Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील हे आपण जे दृश्य बघतोय, नीता पाटील ह्या ज्या कार्यकर्त्या आहेत, भाजपच्या कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख आहे, समाजसेवक म्हणून त्यांची ओळख. आज त्यांच्या घरी गणेश जयंती उत्सव निमित्त माघी गणेश उत्सव 2024 या ठिकाणी आपण बघू शकतो. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर प्रभू रामचंद्राची या ठिकाणी आपणाला अयोध्यातले प्रभू रामचंद्राचे उभे उभे या ठिकाणी आपणाला प्रतिकृती आपणाला साकारलेली बघायला मिळते. खरं संपूर्ण जगभरातून प्राणप्रतिष्ठा स्थापने हजारो लाखो भाविक मात्र आपणाला संपूर्ण अयोध्यामध्ये दाखल झाले होते आणि त्या अनुषंगानं सर्वसामान्य लोकांना ते तिथपर्यंत जाऊ शकत नाही आणि त्या अनुषंगानं आपणाला संपूर्ण या पाटील परिवाराने एक नवीन कलाकृती या ठिकाणी साकारलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण जाणून घेऊया त्यांच्या मनातल्या भावना. निता विनोद पाटील माझ्याशी जोडलेले आहेत. प्रत्येक वर्षी नवीन संकल्पना असते, नवीन प्रेरणा असते. गेल्या वर्षी इस्रोची संपूर्ण जगभरात ती कलाकृती साकारली होती. या वर्षी मात्र आपण अयोध्यामध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली, पण मात्र सर्वसामान्य लोकांना अयोध्यापर्यंत पोहोचणं कठीण आहे. तरी भाजपच्या माध्यमातून अनेक लोक अयोध्यामध्ये पोहोचले आहेत आणि तीच आज माघी गणेशोत्सव 2024 गणेश जयंतीनिमित्त या ठिकाणी देखाव केलेला आहे. ताई, नवीन नेहमी वेगळी संकल्पना असते, काय आनंद होतो?
खरंच खूप आनंद होतो की प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन करण्याची संधी मिळते आणि यावेळेस सगळीकडेच अयोध्येची धूम आपली चालू आहे आणि सगळीकडे असं एक राममय वातावरण आहे आणि त्याच्यातच बाप्पाचं आगमन म्हणजे म्हणतात की दूध शर्करा योग असंच आहे ते आपल्यासाठी. आणि मग मी म्हटलं की चला त्या याच्यामध्ये आपण पण अजून एक म्हणजे रामाच्या याच्यामध्ये जोडले जाऊ, बाप्पाचं पण आपल्याकडून भक्ती होईल. आणि म्हणून एक संकल्पना आमच्या छोटीकडून आली की मम्मी आपण राम मंदिर बनवूया. आणि म्हणून मग मी म्हटलं की आता तिथपर्यंत तर प्रत्येकजण जाऊ शकत नाही, पण आपल्याकडे तर दर्शनाला येणारा प्रत्येकजण श्रीरामाचं दर्शन घेईल, म्हणून ही संकल्पना आम्ही पुढे आणली.
खरं या साराने जी कलाकृती आपण साराच्याही मनातल्या भावना जाणून घेऊया. माझ्यासोबत सारा जोडलेला आहे. सारा, ही जी संकल्पना तुझ्या डोक्यात कशी आली की राम मंदिर बनलं पाहिजे?
कारण की म्हणजे ज्याने राम मंदिर बनवलं ते छान आहे, पण आता माझी तिकीट कॅन्सल झाली, आता मी काय करू?
म्हणजे तू राम मंदिरला जाणार होतीस, अयोध्याला जाणार होतीस, मग तुझं तिकीट कॅन्सल झालं, मग तुझ्या डोक्यात काय आली कल्पना?
हम्म. हम्म. मी सोचले का मी घरातच राम मंदिर बनवू, तर मी मनात सोचायला लागली असं कसं होईल, तर मी डेकोरेशन सांगितलं असं बनवायला.
तू सांगितलं आणि कसं वाटतंय तुला म्हणजे हे सगळं डेकोरेशन बघून
हां, मला खूप आवडलं, म्हणजे खूप एन्जॉईंग सारखं वाटतंय मला.
वाटतंय ना? आणि तू आज मग परत कधी जाणार अयोध्याला, कधी तू जाणार आहेस?
हम्म. आता टाईम नाही भेटणार, स्कूल चालू आहे ना, पण मी कधी पण होईल तेव्हा असंच करत राहील.
जाऊ तर शकत नाही ना, गर्दी असते, म्हणून मी ते असंच करत राहीन कधी पण. जे काय पण नवीन नवीन म्हणजे मंदिरं खुलेल ना तिथे तसं बनवेन गणपतीला.
माझ्यासोबत स्मरण जोडलेलं आहे. स्मरण, काय सांगशील, कसं वाटतंय तुला की हे सगळं राम मंदिराचा देखावा या ठिकाणी प्रतिकृती बनवलेली आहे? जगभरातून लाखो भाविक अयोध्येमध्ये जात आहेत, लाखो भक्तगण येत आहेत, पण प्रचंड गर्दी आहे आणि अशा वेळेला आपण इथे गेलेले आहे, काय वाटतं?
मला वाटते की जर मी अयोध्याला गेलो तर तिकडे मी गर्दीमध्ये मला समजणार नाही की कुठे कुठे जायचं आहे, कुठे रस्ता आहे. म्हणून मग मी हिच्या मदतीने घरात बनवायला ट्राय केलं.
तुम्ही दोघं मिळून हे संकल्पना केलेली आहे
हो.
आणि आपण बघू शकतो हे दोन आहेत, हे खरं हे दोन लहान निरागस आहेत. खरं म्हणायला गेलं तर ह्यांच्या संकल्पनेतून ह्या राम मंदिरांचा, अयोध्या येथे असणाऱ्या राम मंदिराचा कलाकृतीचा साधन या ठिकाणी यांनी निर्मिती करून दिलेली आहे. ताई, भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना होती संपूर्ण जगभरातून रामलल्लाच्या दर्शनासाठी आणि त्या सोहळ्यासाठी करोडो भाविक त्या ठिकाणी, आज प्रचंड गर्दी आहे त्या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण उभे उभे जय श्रीरामच्या या ठिकाणी आपण उभे उभे कलाकृती साकारलेली आहे, राम मंदिराची आपण उभे उभे या ठिकाणी प्रतिकृती साकारलेली आहे. काय वाटतंय सगळं?
खूप आनंद होतो या गोष्टीचा आणि खरोखर मोदीजींच्या यासाठी खूप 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 आभार आहेत. इतक्या वर्ष फक्त नुसतं सगळं म्हणजे काँग्रेसच्या राज्यात फक्त त्यांनी हे केलेलं, पण मोदीजींनी ती संकल्पना प्रत्यक्षात आणली आणि आज त्याच्यामुळे मोदीजी प्रत्येकाच्या घरात अगदी म्हणजे घर करून गेलेले आहेत. अगदी म्हणजे लहान मुलापासून आपण बघितलं असेल, जेव्हा अयोध्येचं जेव्हा राम मंदिरची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा अगदी प्रत्येकाने म्हणजे एक 1-1.5 महिन्याचं मूल असेल ते अगदी 100 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत प्रत्येकाने या गोष्टीमध्ये स्वतःहून सगळेजण सामील झालेले आहेत आणि त्याबद्दल सगळ्या देशवासियांकडून मोदीजींचे खरोखर खूप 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 धन्यवाद. आणि असे नेते आपल्या देशाला लाभले आहेत ना, हे आपलं खरोखर भाग्य आहे.
खरं ताई, या ठिकाणी राम मंदिराची उभे उभे या ठिकाणी प्रतिकृती साकारलेली आहे, काय वाटलं?
अतिशय सुंदर दिसतंय, छान वाटतंय, वहिनींचा अभिमान वाटतोय की त्यांची ही जी संकल्पना आहे ती त्यांनी प्रत्यक्षात उतरवायचा प्रयत्न केला. त्यांची जी कल्पना होती ती त्यांनी प्रत्यक्षात उतरवलेली आहे, तर अतिशय सुंदर वाटतंय. तो गणपती छान दिसतोय, तो डेकोरेशन खूप छान दिसतंय, खूप छान वाटलं.
वाघोले साहेब, हुबेहूब या ठिकाणी आपल्याला राम मंदिराची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झाली आणि त्याची प्रतिकृती या ठिकाणी साकारलेली आहे, काय सांगा?
आज माघी गणेशोत्सवानिमित्त आमच्या कार्यकर्त्या नीता पाटील यांच्या घरी आज गणपती दर्शनासाठी आलो आहे. अयोध्येला जरी जायची संधी भेटली नाही तरी या ठिकाणी रामाची प्रतिकृती आणि या ठिकाणी जी सजावट केली ती सजावट बघितल्यानंतर असं वाटतं की आज आपण अयोध्येमध्ये गणपतीचं दर्शन आणि रामाचं दर्शन असे दोन्ही एकत्र दर्शन या ठिकाणी झाली असं प्रसन्न वाटतं.
हा देखावा पाहिल्यानंतर काय वाटतंय?
सुंदर देखावा केला आहे आणि मला वाटतं आत्ता सकाळी दुपारी 3 वाजल्यापासून अनेक ठिकाणी फिरतो आहे, परंतु असा देखावा या ठिकाणी प्रथमच बघितला आहे.
विनोद भाऊ माझे जोडले आहेत. पाटील साहेब, नेहमी एक नवीन प्रेरणा असते, नवीन उमंग असते. खरं ह्या महाराष्ट्रातलं सर्वात मोठं जे वैभव आहे जय श्रीराम च्या जयघोषामध्ये लाखो करोडो भाविक आपणाला अयोध्यामध्ये दिले आणि तीच धूम आपण या ठिकाणी उपयोग बनवलेली आहे. काय आनंद होतोय? किती लोकांनी आतापर्यंत भेट दिलेली आहे?
आत्तापर्यंत जवळजवळ भरपूर लोकांनी भेट दिली आणि तुम्ही जसं बघितलं असेल, जेव्हा रामाची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा फक्त संपूर्ण भारत असा राममय झाला होता आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक असं शहारा उमटत होतं का <clears throat> मी त्या ठिकाणी आहे असं प्रत्येकजण स्वतःला समजत होता. आणि आमच्या साराच्या मनात जे आलं का साराने सांगितलं यावर्षी आपण रामाचं हे करूया, कारण सगळीकडे रामाचे एक हे चालू आहे, तर तुम्ही रामाचं 3D, तिने सांगितलेलं तुम्ही 3D असं मंदिर हे उभा करा. तिच्या मनात ते होतं. मग आम्ही ते हे केलं, प्रत्यक्षात अंमलात आणलं आणि आज आम्हाला खूप आनंद होतो आहे का आपण आता हिंदुत्वाकडे आपला देश वाटचाल करत आहे.
ताई, प्रत्येक वर्षी एक नवीन संकल्पना असते, नवीन काहीतरी एक असते, पण या वर्षी सारा असेल, ही मुलं असतील, तर हिने ही जी सारानं ही केली, तू सुद्धा लहान होती, तुला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीची आवड होती, काय वाटतंय ही जी मुलं ज्या पद्धतीने हे सगळं करतायत? काय
मी लहान होती तेव्हा मला होताच अध्यात्मक त्या साईडला कल होता. पण आता ही म्हणजे ह्या एजमधली मुलं पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतात. आता तुम्ही बघालच इन्स्टा आणि हे तेवर काय काय चालू, पण तरी पण ते असताना पण ते ह्या गोष्टीकडे वळतात. हे सगळं असं वातावरण झालेलं आहे तर खूप चांगलं वाटतं.
काय वाटतं, ही लहान मुलं आध्यात्मिककडे ओढली जात आहेत, खेचली जात आहेत आणि खऱ्या महाराष्ट्रातली जी संस्कृती आहे, ह्या महाराष्ट्रातली जी संस्कृती हळूहळू कुठंतरी दूर जात असताना मात्र ही लहान मुलं ज्या पद्धतीने हे काम करतायत, महाराष्ट्रातली संस्कृती जपून ठेवतायत, महाराष्ट्रातला वारसा जपून ठेवतायत, काय वाटतं?
आता ह्यांच्यावरच आपलं भवितव्य आहे. त्यामुळे जर अशी मुलं असा विचार करायला लागली तर मग त्या देशाची तर म्हणजे खूपच आता प्रगती होईल. <chuckles>
आणि यापुढे जो देश घडणार आहे तो तरुणच घडवणार आहे असं म्हणायला हरकत नाही. संपूर्ण महाराष्ट्रावर माघी गणेशोत्सवाची धूम सुरू आहे आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये अनेक विविध गणेशोत्सवानिमित्त अनेक आपणाला सजावट बघायला मिळते, विविध देखावे बघायला मिळतात. पण कळव्यामधल्या ह्या एका देखाव्याने मात्र संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक लोकांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. कारण प्राणप्रतिष्ठापना आणि जगभरातून आलेल्या राम मंदिरासाठी आलेले भक्तगण मात्र अजूनही संपूर्ण अयोध्यामध्ये येत आहेत. पण त्या अनुषंगानं घर बसल्या प्रत्येक माणसाला अयोध्याचं दर्शन घडावं, राम मंदिराचं दर्शन घडावं ही संकल्पना काही वेगळी आहे. कॅमेरामॅन सीमा राजपूत, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.